बांगलादेशात सध्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून देशभर भयंकर हिंसाचार माजलाय. एवढं की या ठिकाणी अगदी लष्कराला पाचारण केलं आहे, संचारबंदी लावली आहे. आतापर्यंत यात 100हून अधिक लोक मारले गेल्याची माहिती आहे. अशा परिस्थितीत हिंसाचारग्रस्तांना आम्ही पश्चिम बंगालमध्ये आश्रय देऊ, त्या लोकांनी आमच्या राज्यात यावं, अशी घोषणा पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री mamata banerjee यांनी एका कार्यक्रमात केली. एकीकडे CAAच्या कायद्याला कडाडून विरोध करायचा आणि दुसरीकडे असले धंदे करायचे म्हणजे हिंदुद्वेषी मुस्लिम लांगुलचालनाचा एका अर्थी कडेलोट आहे. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. बांगलादेशने सुद्धा ममता दिदींना आमच्या अंतर्गत प्रश्नांमध्ये ढवळाढवळ करू नका असं म्हणत खडेबोल सुनावले आहेत. ममता दिदींनी भारतातील राजकारणातील खेळीसाठी बांगलादेशच्या अंतर्गत बाबींमध्ये हस्तक्षेप करू नये, बांगलादेशचे सरकार आपल्या नागरिकांची काळजी घेण्यास समर्थ आहे, तसेच bangladesh केंद्र सरकारला भारताचे त्यांचे काउंटरपार्ट मानतात, ममता दिदींना नाही, हेच त्यांना यातून सांगायचे आहे. बांगलादेशी निर्वासितांची घुसखोरी हा भारतासाठी भयंकर मनस्तापाचा विषय. बांगलादेशाशी असलेली सीमारेषा आणि मतपेटीसाठी मुस्लिम अनुयायी करणारे राज्य सरकार अशी द्वयी जमून आल्यामुळे घुसखोरींचा हा आकडा कमीत कमी 5 कोटी असावा असा कयास मानला जातो. काही अभ्यासक हा आकडा 10 कोटींपर्यंत गेला असण्याची शक्यता व्यक्त करतात. आसाममध्ये भाजपचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी बरीच मेहनत करून घुसखोरी मोठ्या प्रमाणावर रोखली आहे. पण बंगालच्या मुख्यमंत्री mamata banerjee यांचं सारं rajkaran हे मुस्लिम अनुयायावर आधारित आहे. त्यामुळे बांगलादेशातून येणाऱ्या घुसखोरांना त्यांचं सरकार सर्व सोयीसुविधा तर उपलब्ध करून देतेच, पण आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र यांसारखी महत्त्वाची कागदपत्रेही तयार करून देत आहेत. त्यामुळे पश्चिम बंगालमध्ये कोण बांगलादेशी आणि कोण भारतीय हे कळणे फारच जिकरीचं झालंय. ममता यांचे मतांसाठी तुष्टीकरणाचे rajkaran याला जबाबदार आहे. आपल्या या मुस्लिम अनुयायाच्या राजकारणाला मोठी चालना देण्यासाठी mamata banerjee यांनी सध्या बांगलादेशात सुरू असलेल्या आंदोलनाचाही वापर करून मागे पुढे पाहिले नाहीये. कमालीच्या दारिद्र्याने गांजलेल्या बांगलादेशी जनतेचे दैनंदिन जीवन या राखीव जागा आंदोलनामुळे अधिकच बिकट झाले. त्यामुळे तेथून भारतात घुसखोरी करणाऱ्यांच्या संख्येतही वाढ झाली आहे. सद्यस्थितीत तेथील मुस्लिमांना पश्चिम बंगालमध्ये आश्रय देण्यास त्या एका पायावर तयार आहेत. मुळात कोणत्याही परकीय नागरिकाला भारतात येऊ देणे किंवा न येऊ देणे हा केंद्र सरकारचा निर्णय असतो. त्यासाठी वेगळी प्रक्रिया असते. कोणत्याही राज्याच्या मुख्यमंत्री असा कोणताही निर्णय घेऊ शकत नाही. ममतांप्रमाणे उद्या मेहबूबा मुफ्ती किंवा फारुख अब्दुल्ला हे पाकिस्तानी नागरिकांनाही भारतात येण्याचं आमंत्रण देतील. ही राज्य म्हणजे या नेत्यांची खाजगी मालमत्ता आहे काय? बांगलादेशातील नागरिकांना आश्रय देण्याची घोषणा mamata banerjee परस्पर कशी काय करू शकतात असे प्रश्न निर्माण होतात.
यापूर्वी त्यांनी बांगलादेशातून रोहिंग्यांना आपल्या राज्यात आश्रय दिलेला आहेच. खरं तर तेव्हाच केंद्र सरकारने कठोर पावलं उचलायला हवी होती. संघराज्य व्यवस्थेच्या आडून mamata banerjee यांनी केंद्र सरकारवर कायम निशाणा साधण्याचा प्रयत्न केला. केंद्राने आपली सारी जबाबदारी पार पाडण्याची, पण आपण केंद्र सरकारप्रती असलेली जबाबदारी पार पाडणार नाही, असं हे हेकट आणि उद्दाम rajkaran त्यांनी नेहमीच केले. खरं तर ममतांचे सरकार हे कधीच बरखास्त व्हायला हवं होतं, पण केंद्र सरकारलाही आपल्या लोकशाहीवादी मूल्यांची प्रतिमा जपायची असल्याने त्याने ममतांच्या अनेक बेकायदा आणि बेबंद आदेशांना सहन करण्याचे धोरण अवलंबले. त्यामुळेच ममतांचे फावले असून त्यांनी आता शब्दशः हद्द ओलांडली आहे असेच दिसते. ममता दिदींच्या अशा भूमिकेबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.